अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
आहे त्याच्याबद्दल काही मत नाही. फक्त पहिला तुम्ही काय करा, तुमच्या जागा ज्या काय आहेत कागलमध्ये ओपन स्पेस त्या तुमच्या ताब्यात घ्या. मी तुमची जागा किती आहे, दुसऱ्याची किती आहे हे तर कळू दे. मी तुम्ही ठरवल ते ओपन स्पेस होऊ शकत नाही. आदेश दिलेला आहे तो मान्य आहे, मला काढून घ्यायला मला वेळ द्या. आता ही सगळी जागा हिंची अशी नाही, पुढचा प्लॉट माझा वैयक्तिक आहे. कारण आता हिने जर स्वतः जर हिने परत नावावर करून घेतला असेल तर मला काय माहित नाही.
ते बोलायचं नाही आपण, काढू देत ना पहिला वैयक्तिक वरचं आपलं काढू देत की, मग त्यावेळी बघू की काय करायचं त्यावेळी.
त्याच्यावरच कसं काढेल?
हा, तेवढी ती लय हुशार आहे ती त्याला.
कागल येथील जयसिंगराव पार्कमध्ये सर्वे नंबर दोनशे एकोणसाठ ही नगरपालिकेची खुली जागा आहे. या जागेवर येथील प्रसिद्ध मंडप कॉन्ट्रॅक्टर दीपक मगर यांनी अतिक्रमण केलं आहे. न्यायालयाच्या निर्णयानंतर नगरपालिकेनं या अतिक्रमणावर गुरुवारी पोलीस बंदोबस्तात हातोडा मारला. मगर त्यांनी गेल्या वीस वर्षापासून हे अतिक्रमण केलेलं आहे. कागल नगर परिषदेच्या शहर व परिसरामध्ये पाच मोठ्या खुल्या जागा आहेत. त्यातील जयसिंगराव पार्क येथील सर्वे नंबर दोनशे एकोणसाठमध्ये ओढ्याच्या जवळ सुमारे साठ गुंठे इतकी खुली जागा आहे.
या साहेब बसा. अहो, बसा की, त्या दिवसात दोन मिनिट येतील जागेवर तर बसेल आमच्या.
त्यापैकी मगर यांनी सुमारे वीस गुंठे जागेत मंडप साहित्य ठेवण्यासाठी लोखंडी शेड मारला आहे. सुरुवातीला त्यांचे छोटे शेड होते, त्यानंतर त्यांनी त्याचा विस्तार केला. याबाबत नगरपालिकेने त्यांना वेळोवेळी अतिक्रमण काढण्याच्या नोटिसा बजावल्या होत्या. यावर मगर यांनी कागलच्या न्यायालयात धाव घेतली. त्या ठिकाणी त्यांचा अर्ज फेटाळण्यात आला. पुन्हा त्यांनी जिल्हा न्यायालयात अपील दाखल केलं. मंगळवारी सतरा जून रोजी त्याचा निकाल पालिकेच्या बाजूने लागला. पालिकेने तातडीने पोलीस बंदोबस्त घेत गुरुवारी मगर यांनी केलेलं अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली. परंतु मगर यांनी केलेलं अतिक्रमण तीन महिन्यात काढून घेतो असं विनंती अर्ज पालिकेकडे दिला आहे. त्यावर अद्याप पालिकेने निर्णय दिलेला नाही. दरम्यान नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक अजय पाटणकर, अभियंता सुनील माळी, आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे यांच्या नेतृत्वाखाली बांधकाम आणि आरोग्य विभागाचे वीस कर्मचारी अतिक्रमण काढण्यास तैनात करण्यात आले. तसेच पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार हे आपल्या पोलीस कर्मचाऱ्यासह बंदोबस्तासाठी उपस्थित होते. अतिक्रमण काढण्याबाबत मला न्यायालयाचा आदेश मान्य, परंतु या आदेशाची प्रत अद्याप मला मिळालेली नाही. शिवाय नगर परिषदेने मला कोणतीही नोटीस दिलेली नाही. असे असताना केवळ राजकीय आकसापोटी ही कारवाई सुरू आहे. कागल शहर आणि परिसरामध्ये अनेक ठिकाणी नगरपालिकेच्या जागेमध्ये अतिक्रमण असताना त्याकडे दुर्लक्ष करत सूडबुद्धीने माझ्यावर कारवाई केली जात आहे, असं मत दीपक मगर यांनी व्यक्त केलं.
आहे, त्याच्याबद्दल काही मत नाही. फक्त पहिला तुम्ही काय करा, तुमच्या जागा ज्या काय आहेत कागलमध्ये ओपन स्पेस त्या तुमच्या ताब्यात घ्या. मी तुमची जागा किती आहे, दुसऱ्याची किती आहे हे तर कळू दे. मी तुम्ही ठरवल ते ओपन स्पेस होऊ शकत नाही. पहिला ते तुम्ही करा, त्याच्यानंतर तुम्ही कारवाई करा. ठीक आहे, माझं चूक आहे, ठीक आहे, मी कोर्टात गेलेलो होतो, मला मान्य आहे. परंतु तुम्ही हे कारवाई करत असताना मला एक तुम्ही नोटीस द्यायला पाहिजे होती. ती कसलीही नोटीस न देता तुम्ही ही कारवाई चालू केलेली आहे. फक्त ते राजकीय राजकीय द्वेषापोटी चालू आहे. माझं स्पष्ट मत आहे, ह्यात कुठलंही काही नाही आहे, फक्त राजकीय आहे. आणि हेच करत असताना माझे अर्ज तुमच्या नगरपालिकेत आठ ते दहा अर्ज आहेत. माहिती अधिकार मा-, खाली मागितलेली माहिती मला कुठलीही अद्याप दिलेली नाही. ह्याच्याबद्दल मी कोल्हापूरमध्ये आपण कलेक्टर कलेक्टर पण कलेक्टर बशी पण जाऊन आपण हा विषय बोललेलो आहे. लोकशाही दिन जे असते त्या दिवशी बी हा मांडलेला आहे, त्यात बी मला उत्तर दिलेलं नाही आहे.
नगरपालिका जळल्या त्यामुळे काय मिळणार नाही तुम्हाला.
तुम्हाला कारवाई करायची आहे त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही आहे.
पुण्यात पुण्यात मला नगरपालिका जळली म्हणून दिले पुण्यात. मग आणि काय देणार आहे ती?
ह्यो माझा अर्ज आहे.
तुमच्याकडे कागदच नाही तर काय देणार आहे ती?
मी तुमच्याकडं मा-, हे काय मागितलेलं आहे, माझं हे साहित्य काढून घ्यायला मला कोर्टानं जो आदेश दिलेला आहे तो मान्य आहे. मला काढून घ्यायला मला वेळ द्या. आता ही सगळी जागा हिंची अशी नाही, पुढचा प्लॉट माझा वैयक्तिक आहे. तर आता हिने जर स्वतः जर हिने परत नावावर करून घेतला असेल तर मला काय माहित नाही.
ते बोलायचं नाही आपण, काढू देत ना पहिला वैयक्तिक वरचं आपलं काढू देत की, मग त्यावेळी बघू की काय करायचं त्यावेळी.
त्याच्यावरच कसं काढेल?
हा, तेवढी ती लय हुशार आहे ती.
धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live न्यूजकरिता पाहत रहा D B C live news.